नमस्कार. देविकाचा खोटारडेपणा सर्वांसमोर आलेला असतो, त्यामुळे सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला निरूपा देविकाला म्हणते, देविका, माझा तुझ्यावरती विश्वास होता, तू कधी विश्वासघात करणार याची मला पूर्णपणे खात्री होती, पण नाही देविका, तू गोड बोलून माझाच काटा काढलास. देविका, तू असं का वागलीस? त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मम्मा समजून घे, अगं तिने हे सर्व मुद्दामून नाही केलं तर तिला या मीराला आणि या सत्याला बाप्पांच्या नजरेतून उतरवायचं होतं. प्लीज प्लीज असं काहीतरी करू नका, तुम्ही असा विचार करू नका. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्पा बस बबड्या, अरे प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, पण तू काय केलंस? तू गद्दार निघालास, गद्दार. बबड्या, मी तुला कधीच माफ करणार नाही, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. त्यावेळेला मात्र पंकज बोलतो, मम्मा अगं असं काय बोलतेस, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बसा तुम्ही दोघांनीही, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. मला तर अजिबात तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आणि खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका, हे सर्व करून तुला काय मिळालं? फक्त बाबांच्या नजरेतून तुला मला पाडायचं होतं, पण तू बाबांच्या नजरेतून मला नाही पाडू शकत, एवढी साधी गोष्ट तुला कशी कळली नाही? एकच गोष्ट लक्षात ठेवायची देविका, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. देविका, तू तर माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय सुद्धा मला काढायचा नाही, आता हा विषयच संपला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, निरूपा आता तरी बघ, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. प्रत्येक वेळेला तुला या मुलीला पाठीशी घालायचं आहे की खरोखर तिला धडा शिकवायचा आहे? त्यावेळेला निरूपाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही सगळेजण मला असं वेठीस नाही धरू शकत. मला मान्य आहे तुम्हाला माझा राग आलाय, तुम्ही माझ्याविषयी चिडचिड करताय, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे केलं ना आई ते योग्यच होतं, पण तुम्हाला मात्र ते पटतच नाही आहे.
पण
आई तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही.
तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं देविका, आता मी तुझा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकलाय, सो तू चालती पड आणि पंकज, मी तुझ्याशी कायमचे संबंध तोडते, मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही पंकज. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं मम्मा, तू मला असं घरातून बाहेर नाही काढू शकत. आणि संबंध तोडलेस म्हणजे काय मम्मा? जरा विचार कर मम्मा, तू माझ्याशी संबंध कसे काय तोडू शकतेस? मम्मा मी तुझा बबडे आहे बबडे, अगं मी कुठे जाऊ जरा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, कुठेही जा, पण आता इथे थांबायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता सगळं काही समाप्तच झालंय. बबड्या, मी कायम तुझ्या पाठीशी उभं राहिले, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, पण आता नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, बस झालं आई, बस झालं. पाठीशी घातलं म्हणजे नेमकं काय केलं आई? तुम्ही कधीतरी आमच्या बाजूने उभं राहिलात? अजिबात नाही. तुम्हाला आमच्या पाठीशी कायम उभं राहावंसं वाटलं? अजिबात नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे सर्व थांबेल ना, पण आत्ताच्या आता या घरातून चालती पड. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, यापुढे तुझं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, ती काय करू तेच समजत नसतं. त्याच वेळेला निरूपा देविकाला धक्के मारत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र रिया देविकाजवळ जाते आणि देविकाला बोलते, बघितलंस देविका, स्वतःच्या कर्माची पापं कशी भोगावी लागतायत ती तुला. हेच तर मी तुला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र ऐकतच नव्हतीस. देविका, अगं जरा विचार केला असतास तर असं वागलीच नसतीस. पण तुला मात्र विचारच करायचा नाही ना, तुला तर स्वतःचं तेच खरं करायचं आहे. केलंस ना खरं? बघितलंस कशी तोंड कशी आपटलीस ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. आता सगळंच काही संपल्यातच जमा आहे.
आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी तू माझ्या मनातून कायमची उतरलेस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, हो तुम्हाला तर असंच वाटत असेल की खरोखर माझंच चुकलंय, पण जरा तरी विचार करा माझं काय चुकलंय ते, आणि तसंही माझं काय चुकणार आहे. तुम्ही जर का नीट विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कुणीही माझा विचार करत नाही. आई, तुम्ही सुद्धा स्वतःचाच विचार करताय आणि तुम्ही सुद्धा फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करून योग्य तो निर्णय घेताय, बाकी काही नाही. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्हाला मला घराबाहेर काढायचं आहे ना, मी जाते. आणि देविका घराबाहेर निघून गेलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा आज योग्य तो निर्णय घेतलायस, आज मला तुझ्या या निर्णयाचं कौतुक वाटतंय. निरूपा, यापुढे तू कधीच असं वागणार नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, आता सगळं काही समाप्त झालंय. आणि एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कुणीही माझा विचार करत नाही आहे, फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार. आणि निरूपा स्वतःच्या रूममध्ये जाते आणि बेडरूमचा दरवाजा लावून घेते. त्यावेळेला मीरा मोठ्याने हाक मारते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा शांत राहा, तुला काही गरज नाही हाक मारायची. निरूपाला आता वाईट वाटतच असणार, मला माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा बदलली आहे की मुद्दाम नाटकं करतीये? खरोखर तिने देविका आणि पंकजला मनापासून घराबाहेर काढलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.